राज्य राखणारे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत आणि आपले आता नवखे उमेदवार आहेत. हा सामना कसा सुरू आहे? गेल्या काही दिवसातला काय अनुभव आहे? प्रचारात तुम्ही काय माहिती घेताय?
ते पहा, जालना लोकसभा मतदारसंघातून ओबीसी बहुजन पार्टी आमची जवळपास फक्त एक महिना जुनीच फक्त पार्टी आहे, नवीन पक्ष आहे. आणि त्यामध्ये आम्ही डॉक्टर तानाजी भोजने जे MBBS आहेत, जे NSS experts आहेत, असे एकदम उच्च विद्या विभूषित आणि ज्यांनी लोकसेवा करण्यासाठी 1 रुपयामध्ये ते उपचार त्या ठिकाणी जनतेला हजारो पेशंटला त्यांनी उपचार दिलेले आहेत, असे उमेदवार जे आहेत ते आम्ही या ठिकाणी आम्ही दिलेले आहेत. आणि त्यांच्यासमोर जे आहे ते भाजपचे 25 वर्ष ज्यांनी खासदारकी या ठिकाणी उपभोगलेली आहे असे रावसाहेब दानवे जे केंद्रात मंत्री पण त्या ठिकाणी अनेक वर्षे राहिलेले आहेत, ते त्या ठिकाणी लढत देत आहेत भाजपकडून. आणि काँग्रेस पक्षाकडून कल्याणरावजी काळे हे त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. एकंदरीत बघितलं तर दोन हे जे प्रस्थापित उमेदवार जे आहेत, धनदांडगे आहेत. रावसाहेब दानवेंचं तर 25 वर्षामध्ये मी अनेक गावामध्ये दौरा केला तर इथं अनेक गावामध्ये चालायला सुद्धा जागा नाही आहे, इतकी वाईट अवस्था या मतदारसंघामध्ये आहे. जे 2-3 मुद्द्यावरती ते हे करतायत की मोदीला पंतप्रधान बनवण्यासाठी ही निवडणूक आहे. काय आता मोदीला निवडणूक लढायसाठी जालन्याची निवडणूक हे लढत आहेत. त्याचप्रमाणे ICTचा एक मुद्दा काय ते काढता येते, ज्या ठिकाणी त्यांनी फक्त नारळ फक्त फोडलेला आहे, पुढे काही सुद्धा झालेलं नाही, एकही ऍडमिशन नाही, काही नाही, सगळी बोमाबोम आहे त्याविषयी. त्यानंतर एक ड्रायपोर्टचा विषय, अनेक वर्ष हा सगळ्याला विषय आहे, अजून सुद्धा सुरू झालेला नाही आहे, एकही त्या ठिकाणी कंटेनर आला नाही आणि गेला नाही आहे काय. त्यामुळे ह्या सगळ्या विकासाच्या फक्त गप्पाच फक्त हे दानवे साहेब मारत आहेत. आणि त्याच्याशिवाय या ठिकाणी जो ओबीसी बांधव आहे, जवळपास 12 लाख मतदान जे आहे ते त्या ठिकाणी ओबीसीचं आहे. ओबीसी आरक्षणाविषयी रावसाहेब दानवेंनी काय काय प्रश्न विचारले पार्लमेंटमध्ये, त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. धनगर आरक्षणाविषयी जे भाजपचा अजेंडा होता, जे मोदी साहेबांनी येऊन या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं सोलापूरमध्ये की आम्ही धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ, काय झालं त्या आरक्षणाचं? आता मोदी साहेबांना कर्नाटकमधलं मुसलमानांचं आरक्षण दिसतंय, पण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी मध्ये जो मराठा समाजाचा कुणबी दाखले देऊन जो म्हणजे अक्षरशः अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्याविषयी मोदी साहेब काय बोलायला तयार नाही, त्याच्याविषयी दानवे साहेब काय बोलायला तयार नाहीये. त्यामुळे भाजपचं हे धोरण जे आहे हे ओबीसीच्या विरोधातलं धोरण आहे, जे आम्ही ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी म्हणून आम्ही मागणी करतोय. या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेत एक महिना ठराव पारित केला असताना सुद्धा केंद्रातलं सरकार मात्र त्या ठिकाणी मूग गप बसतंय, त्याचे काहीच उत्तर देत नाहीये. या ठिकाणी आरक्षण जे आहे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण दिवसा ढवळ्या लुटलं गेलं, डाका घातला गेला, तरी सुद्धा केंद्रातलं सरकार मात्र जे आहे, मोदी सरकार जे आहे ते काहीच बोलायला तयार नाही. मोदी एवढंच म्हणतात की मी ओबीसी आहे, मी ओबीसी आहे, मी ओबीसी आहे. अरे पण इथं ओबीसीचं आमच्या लेकराबाळांचं आरक्षण जे आहे लुटलं गेलं आमचं.
रात्री बेरात्री GR काढले ह्या सरकारने, ज्या सरकारमध्ये भाजप आहे, 2:45 वाजता GR काढला की सगळं सरसकट महाराष्ट्रातील या मराठा समाजाला कुणब्याचे दाखले देऊन टाका म्हणून. आता सगळ्या सोयऱ्यांच्या विषयात चालू आहे, सगळ्या सोयऱ्याचा GR तो सुद्धा त्या ठिकाणी काढायसाठी हे आम्ही 10-12 लाख त्या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या आहेत. तेवढं सोपं काम नाहीये त्याला हे सगळे सोयरा GR काढणे. आणि त्यामुळं याविषयी सरकारशी आमचे दोन हात हे होणारच आहेत आणि आम्हाला करावं लागणारच आहेत. दुसरे तिसरे उमेदवार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत. आता काँग्रेसची अवस्था अशी झालेली आहे की बिन कॅप्टनचं जहाज असं आहे ते कुठे भरकटत चाललेलं आहे. ह्याला आता काँग्रेस इतकी जुनी काँग्रेस आहे, राष्ट्रीय काँग्रेस जी आहे, तिला महाराष्ट्रात आता नेतृत्व नाही आहे. नेतृत्वहीन असलेली ही काँग्रेसची जी आहे ती अवस्था झालेली आहे. या ठिकाणी आमचे उमेदवार जे आहे, आमचा उमेदवार जो आहे तो फक्त ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करणे आणि त्याचप्रमाणे जालन्याचा जो विकास जो आहे, जो खुंटलेला विषय आहे, जो विकास आहे तो त्या ठिकाणी पूर्णत्वास देण्यासाठी आमचे तरुण तडफदार उमेदवार जे आहेत आणि उच्च विद्याविभूषित उमेदवार जे आहेत ते आम्ही या ठिकाणी झालो. या ठिकाणी दोन प्रस्थापित धनदांडग्याच्या विरोधात एक विस्थापित उमेदवार जो आहे त्याची लढत या ठिकाणी होत आहे. आणि हा जालना जिल्हा जो आहे त्या ठिकाणी मराठा आरक्षण वादामुळे फार मोठा वाद जो आहे तो या ठिकाणी सामाजिक ध्रुवीकरण झालेलं आहे. त्यामुळे इथला ओबीसी जो आहे तो पोलराईज झालेला आहे. त्यामुळे सगळ्या ओबीसीने आता निर्णय घेतलेला आहे. आमची अंबडची सभा बघा तुम्ही, अंबडच्या सभेत आम्ही निर्णय केलेला आहे की या जालना जिल्ह्यामध्ये असू द्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीने आता ओबीसीलाच मतदान द्यायचं, आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान द्यायचं. त्यामुळं इथला आमचा उमेदवार जो आहे तो जवळपास 70% मतदानाची वोट बँक आमची आहे. आमची धनपेटी रिकामी आहे पण आमची मतपेटी आपल्याला भरलेली दिसेल. या ठिकाणी 13 तारखेला EVM machine मध्ये तुम्हाला हे ओबीसी असतील, भटके मुक्त असतील, मागासवर्गीय असतील आणि मुस्लिम ओबीसी असतील, हे सगळे मतदार जे आहेत ते मतदार EVM machine मध्ये जाऊन त्या दिवशी अक्षरशः सुनामी जी आहे ही आता लाट या ठिकाणी जालना जिल्ह्यात मी पाहिलं, मी दोन चार मतदारसंघात दौरा केला, कुठेही मोदीची लाट नाही आहे. या ठिकाणी राम मंदिरची लाट सुद्धा नाही आहे. या ठिकाणी दानवेंचा विकासाचा महापौर कोण आलेला नाहीये. त्यामुळे इथं फक्त एकच लाट आहे, ती म्हणजे ओबीसी बहुजनांची सुप्त लाट जी आहे ती सुनामी जी आहे, सुनामी वर दिसत नाहीये, ती अचानक जाऊन आपटते किनाऱ्याला. तशी 13 तारखेला ही सुनामी जी आहे ही सुनामी सगळ्या मतदान केंद्रातील त्या EVM मशीनवरती आपटणार आहे आणि त्यातून हा ओबीसीचा आमचा उमेदवार जो आहे तानाजी भोजने हा या ठिकाणी 100% त्या ठिकाणी खासदार म्हणून इथली जनता पाठवल्याशिवाय राहणार नाही.
एकीकडे असंच भासवलं जातं की आमच्यामुळेच काही सगळं काही तुम्ही नेते आहात. जसं की पंकजा मुंडेंना उद्देशून बोललं जातं की आम्ही आहोत, आम्ही तुमच्या बापदादांना तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आमच्या जीवावर तुम्ही आमदार खासदार झालेला आहात, असं जरांगे पाटील म्हणतात.
हे पहा, जरांगे पाटील जे बोलतायत त्यांनी म्हणजे त्यांना माहित आहे त्यांचे सल्लागार कोण आहेत. त्यांनी ॲक्च्युली जनगणनेचे आकडे जे आहेत ते त्या ठिकाणी घेतले तर मराठा समाज जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये 8 ते 10% शिवाय किंवा 12% मॅक्झिमम त्याच्या पुढे नाही. पण ओबीसीची लोकसंख्या जी आहे ती 1931 साली 52% आहे आणि आता बिहारने राज्य जनगणना केली त्यावेळी 63% आहे. आम्ही या ठिकाणी कमीत कमी 60% आहोत. त्यामुळे हे जे लोकशाहीचं गणित आहे, हे मतदानाचं गणित जे आहे ते संख्यावरती असते. एकीकडे 60% मतदान ओबीसीचं आणि एकीकडे 10-12% मराठा समाज मतदान, ही तुलना होऊ शकत नाही ना. जर मराठा समाजाचे उमेदवार असं 1 to 1 लागले, मराठा वर्सेस ओबीसी असं जर असं होणे आमची इच्छा आहे, कारण आम्ही या महाराष्ट्रामध्ये हा पुरोगामी महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र आहे. इतकी वर्षे सगळे गुण्या गोविंदाने सगळे एकत्रपणे आणलेले आहेत, राहिलेले आहेत. पण हे आता जे आरक्षणाचा विषय जो आला की आमच्या मुलाबाळांचं आरक्षण दिवसाआड लुटलं गेलं, त्यामुळे ओबीसी हा उद्विग्न झालेला आहे आणि संतप्त झालेला आहे. आणि त्या भावनेतूनच आमचा हा ओबीसी बहुजन पार्टी जो आहे तो पक्ष निर्माण झालेला आहे. आणि उद्या या ठिकाणची सत्ता, ज्या सत्तेच्या माध्यमातून आमच्या आरक्षणाचे 3 तेरा केले, ती सत्ता उलथून टाकायची आणि त्या ठिकाणी ओबीसी सत्ता आणायची, बहुजनांची सत्ता आणायची. आणि जे जे GR काढलेले आहेत त्या ओबीसीच्या आरक्षणाविषयी, ते सगळे GR जे आहेत ना ते परत पलथून टाकून पुन्हा हे आरक्षण प्रस्थापित करण्यासाठी ही आमची लढाई आहे. ही आमची विस्थापितांची लढाई आहे. ही आमची कुठल्या महासत्तेला आव्हान देण्याची नाही आहे, की कुणाला पाडण्याची नाही आहे, कुणाला जिंकून आणण्याची निवडणूक नाही आहे. हे आमच्या मुलाबाळांचा जो आहे, लेकरांचा हा सत्तेतला सहभाग, आमचं आरक्षण, आमच्या नोकऱ्या, आमचं शिक्षण जे आहे त्याचा बंदोबस्त आता आम्हालाच करावा लागेल. म्हणून ही आरक्षणाची लढाई जी आता मतपेटीतून आम्ही सुरू केलेली आहे, एकीकडे रस्त्यावरची लढाई, एकीकडे न्यायालयीन लढाई आणि आता एकीकडे ही राजकीय लढाई सुद्धा जी आहे ती आम्ही सुरू केलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये हा लोकसभा जे आहे ते फक्त ट्रेलर आहे. आता खरा पिक्चर जो आहे ते विधानसभेत होणार आहे. आणि जरांगेंच्याकडून सुद्धा मराठा समाज उद्या उभा करणार असं आम्ही ऐकतोय आणि ते माझी वास्तवात आम्ही त्याचं स्वागत करू, कारण त्या ठिकाणी आमची संख्याबळ जे आहे ते संख्याबळ कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही पक्षाला सुद्धा ऐकणार नाहीये. आता पक्ष सगळे आता गौण मुद्दे राहिलेले आहेत. तुम्ही बघितलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 तुकडे झालेले आहेत, फॅमिलीत उभी फूट पडलेली आहे, शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे, भाजप जे आहे ते पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठला उमेदवार भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकतोय असं एकही उदाहरण, एकही उमेदवार समोर येत नाहीये. त्यामुळे जे राहुल गांधी म्हणले की या देशामध्ये भाजप 150 वर जाणार नाही आणि वास्तविकता ग्राउंड रिअलिटी तशीच आहे. त्यामुळे भाजप पराभवाच्या मानसिकतेत गेलेली आहे. मराठा समाजानं बहुतेक त्या उमेदवारावर बहिष्कार घातलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार जे आहेत, हा ओबीसी जो आहे तो एकत्र जर झाला, एकत्रित झाला तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे राजकीय क्रांती होईल. जी क्रांती युपीमध्ये झाली, जी बिहारमध्ये झाली, दक्षिणेमध्ये झालेली आहे, ती राजकीय क्रांती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आम्ही कुठल्या घडवून या ठिकाणी तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार यांची पोरं जी आहेत ती पोरं तुम्हाला येत्या विधानसभेमध्ये आमदार खासदार झाले तुम्हाला दिसतील, मंत्री झालेले दिसतील. उद्याचा मंत्रिमंडळ जे आहे ते ओबीसींचं असणार आहे, ओबीसींचा मुख्यमंत्री असणार आहे. ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार ही संकल्पना आम्ही घेऊन उतरलेलो आहे. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा नहीं चलेगा हा नारा घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. आता आमचा नारा आहे की वोट भी हमारा और राज भी हमारा, आमदार भी हमारा, खासदार भी हमारा, मंत्री भी हमारा, मुख्यमंत्री भी हमारा, हे घेऊन आम्ही आता या ठिकाणी उतरलेलो आहे. आमचा नवीन पक्ष असला तरी त्या ठिकाणी 75 वर्षाचं जे काय धगधगतं हे आहे ते प्रत्येक ओबीसीच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं ही सुनामी आता 13 तारखेला आपल्याला नक्कीच या ठिकाणी ईव्हीएम मशीन आपटणार आहे आणि त्यातून ओबीसीचं जे आहे उमेदवार जे आहेत ते प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून येणारे संख्याबळ आमच्या फेवरमध्ये आहे.
विधानसभेची तयारी केली का?
100% विधानसभेची तयारी आमची सुरू झालेली आहे. जवळपास 288 मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उभा राहणार आहेत. यापूर्वीच आम्ही छगन भुजबळांना ज्यावेळी टार्गेट केलं गेलं की कुठल्याही वेळेस आम्ही छगन भुजबळांना पाडल्याशिवाय राहणार नाही, भुजबळ आम्ही हे केल्याशिवाय राहणार नाही, भुजबळ ते केल्याशिवाय राहणार नाही. त्याच वेळी आम्ही जाहीर सभेमध्ये माझ्यामध्ये अंबडच्या जालन्यामध्ये आम्ही बोललेलो आहे की एक तुम्ही भुजबळ पाडाल तर आम्ही 160 प्रस्थापित पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. की यापूर्वीच आम्ही आव्हान या ठिकाणी या राजसत्तेला आम्ही दिलेलं आहे. नुसते आम्ही पाडणार नाही तर त्या ठिकाणी 160 जे आहे आमचे निवडून सुद्धा आणण्याची आमची तयारी आम्ही सुरू केलेली आहे.
अण्णा, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाज
की या प्रस्थापित पक्षांची ही खेळी असते की या ठिकाणी ओबीसीच्या मताचं विभाजन करण्यासाठी त्या ठिकाणी असे चुटू चुटू का ते ज्यांचं समाजामध्ये काही नाही आहे, ज्यांचं याच्यामध्ये काही नाही असे उमेदवार त्या ठिकाणी उभा राहतात. माझ्या वंचितचा पण उमेदवार या ठिकाणी आहे काय?
प्रकाश बकले मामा.
हा, बकले मामा जे आहेत, आता ते बकले मामा कुठल्या चळवळीत मला दिसले नाहीत. कधी मंत्रालयामध्ये आम्ही मोर्चे काढले अनेक ठिकाणी, नागपूरला आहेत, पण कुठेही माझ्या मते हे बकले मामा जे आहेत तिथे आम्हाला पाहायला मिळालं नाही कुठल्या चळवळीमध्ये. त्याचं नाव पण मी ऐकलं नाही. अचानक पण मला त्यांचा फोन आला, मी बकले मामा, मी इतक्या वर्षापूर्वी तुमच्या धनगर समाज मंडळाचा मी हे होतो ते होतो, ते आता अचानक झालं. त्यामुळं हे असे जे उमेदवार जे आहेत ते प्रस्थापिताच्याकडे उभा केले जातात, त्याला आम्ही कुठलीही भीक घालत नाही. आणि या ठिकाणी ओबीसी जनता जी आहे आता एकवटलेली आहे, त्यांना सगळं राजकारण आता कळतंय. आमची पोरं बी आता हुशार झालेली आहेत, कोण आपला कोण तुपला कोण कोणी कोण सुपारी घेऊन उभा आहे हे सगळं आता कळलं, सगळं आमच्या जनतेला कळलेलं आहे.
दीपक बोराडेचा तुमच्या निवडणूक रिंगणात आहे, मग त्याला काय तुम्ही त्यांना पाठिंबा?
दीपक बोराडे हे माझं त्यांचं बोलणं झालं होतं, ते यांना पाठिंबाही त्या ठिकाणी देण्याचं त्यांनी मला शब्दशः मला त्यांनी मान्य केलं, परंतु काय असं घडलं मला माहित नाही की अचानक त्यांचा फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी राहिला गेला. कारण दीपक बोराडे जे आहेत ते आमच्या चळवळीतला कार्यकर्ता होता, त्यांना सांगितलं होतं मी की तुम्ही भोजनाचं काम करा, विधानसभा जी आहे विधानसभेमध्ये आम्ही त्यांना उमेदवारी देऊन त्यांना आमदार करण्याचा सुद्धा शब्द मी त्यांना दिला होता. पण काय असं झालेलं आहे की अचानक त्यांची उमेदवारी जी आहे ती त्या ठिकाणी राहिलेली आहे.
विधानसभेला तुम्ही असे अनेक उमेदवार उभं करणार का फक्त एकच उमेदवार?
विधानसभेमध्ये आमचे 288 उमेदवार जे आहेत ते ओबीसीचे आमचे उभा राहणार आहेत आणि त्यामध्ये सगळे समाज जे आहेत त्या ठिकाणी एकच समाज असा नाही आहे, त्या ठिकाणी जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी ह्या तत्वानुसार आम्ही आमदारकी जी आहे त्या आमदारकी आमच्या सगळ्या समाजांना आम्ही विभागून आम्ही देणार आहे आणि ते 100% सगळे निवडून येणार आहेत.
पुन्हा जेव्हा डॉक्टर साहेबांची उमेदवारी तुम्ही जाहीर केली तेव्हा ओबीसी समन्वयकांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं होतं की प्रकाश शेंडगे यांनी आम्हाला विश्वासात न घेता ही उमेदवारी जाहीर केली.
ओबीसी समन्वयक तुम्ही जे म्हणता ते काय त्यांचं नाव, ते भाजपचे आहेत, ते भाजपचे एक समन्वयक माझ्याकडे आले होते.
कपिल दहीकर.
मी हा तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही आधी भाजपचा राजीनामा द्या आणि मग ओबीसी समन्वयाची बात करा म्हणून सांगितलं मी. हे भाजपचे लोक येतात ना, वेगवेगळे बुरखे काढून वेगवेगळ्या सेलमध्ये लोक आहेत, ते पाठवतात भाजप आमच्याकडे. त्यामुळे अशा लोकांना आम्ही योग्य तो उत्तर त्यावेळी त्यांना दिलेला आहे की भोजने हाच आमचा उमेदवार असेल आणि त्या ठिकाणी दुसरा कुठलाही उमेदवार आमचा नसणार आहे. तुम्ही भाजपच्या आधी राजीनामा द्या आणि मग ओबीसी समन्वयकाची तुम्ही आमच्याशी गोष्टी करा, असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं.
जसं मराठा आरक्षणाचा प्रश्न जालन्यातून निघाला आणि केंद्र पण, तसंच ओबीसी सुद्धा केंद्र जालना जिल्हा. जालन्यात फार मोठी चळवळ ओबीसीची सुरू होती. तुमच्या बरोबर आता सध्या ओबीसीचे जालन्यात कोणी नेते दिसत?
नाही, मला कळलं नाही.
तुमच्या बरोबर सध्या जालन्याचे नेते कोणी दिसत नाही.
ओबीसी नेते
हे पहा, जे
ही ओबीसी बहुजन पार्टीची पत्रकार परिषद आहे आणि त्याच्यामुळे पदाधिकारी ओबीसी बहुजन पार्टीचे.
ही ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं आम्ही यांना उमेदवार दिलेली आहे. या ठिकाणी ओबीसीचे जे नेते म्हणवले जातात ते वेगवेगळ्या पक्षामध्ये ऍडजस्ट झालेले आहेत आणि त्यामुळं ते नेते जे आहेत ते नेते येणार नाही. पण आता जनता जी आहे, ओबीसी जनता जी आहे, भटके विमुक्त आहे, त्या ठिकाणी 12 बुलदर आहे, या मागासवर्गीय आहे, ही सगळी जनता जी आहे ही जनता तर आमच्यासोबत आहे. आम्ही काय नेत्यांच्या भरोश्यावर आम्ही पार्टी काढलेली नाही. आम्ही ह्या आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्हाला मतपेटीतून आम्हाला लढायची आहे. कुठला नेता आला गेला ह्याचा आपला संबंध नाही आहे आणि त्यांनी त्यांच्या पक्षाचं त्यांनी काम करावं. आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे, तुम्ही जिथं आहे तिथं काम करा, कारण आता तुम्हाला तिथून सोडून इथे येऊन काम करणं मुश्किल होणार आहे. त्यामुळे आमची सगळी नवीन टीम जी आहे ती या ठिकाणी आम्ही नवीन टीम हे केलेली आहे, फॉर्म केलेले आहे आणि ही नवीन टीम घेऊन नव्या दमाचे सगळे हे सगळे सैनिक घेऊन आम्ही हल्लाबोल जो आहे ते राजकीय व्यवस्था आम्ही करणार आहोत. जरांगेचं काय,
जरांगे पाटील म्हणाले की आपल्या मतदान पेढ्या असा मतदान करा की 7 पेट्या जो बन राहिली प्रत्येक खासदार, तसं भाजपला टोला लगावलेला आहे, मतदान करू नका भाजपला, असं सर सर म्हणले.
हे पहा, जरांगेंचा विषय जो आहे तो गरीब मराठ्यांचा लढा आहे असं आमची समजूत आहे. आता त्या ठिकाणी आपण बघितले की 10-10 लाख गाड्या, 10-10 लाख गाड्या, 200-200 JCB हा सगळा विषय जो आहे हे सगळं घेऊन त्यांचे अनेक मोठे मोठे आंदोलनं, 50 लाख लोक, 1 कोटी लोक, 2 कोटी लोक, इतकी हा सगळा धनदांडग्यांचा हा पाठिंबा असल्याशिवाय हे होणार नाहीये. आणि म्हणून हा गरीब मराठ्यांचा लढा जो आहे तो आता कितपत यशस्वी होईल मला माहित नाहीये. कारण जे काही जरांगेंची मागणी जी आहे, बघा, मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाहीये. आम्ही स्पष्ट या आजच्या पत्रकार आम्ही करतो की मूळ सकल मराठा जो 58 मोर्चे जे त्याचे मोर्चे निघाले, त्यांची जी मागणी जी आहे की आम्हाला कुणाचंही आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला 50% वरचं वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण हवं आहे, ते SEBCचं आरक्षण आहे, त्याला आम्ही पाठिंबा दिला. तो पाठिंबा आमचा कालही होता, आज आणि उद्या पण आहे. जे 10% आरक्षण सरकारने दिलेलं आहे त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण जरांगे जे म्हणतात की आम्हाला ओबीसीतलंच आरक्षण आम्हाला पाहिजे, ओबीसीतलंच घेतल्याशिवाय जर राहणार नाही, ओबीसीतलं जर नाही दिलं तर सरकारला सुट्टी नाही, किंवा ओबीसीतलं नाही दिलं तर आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही त्याला बघू, ह्याला बघू, हे जे चाललंय. आमचा विषय क्लिअर आहे की आमची विनंती सगळ्या समाजाला आहे की हा गरीब समाज 375 जमाती आहेत, या गरीब जमातीचं आरक्षण आपण धनदांडगे म्हणजे आपण ह्याच्यावरती दंडुकेशाहीवरती किंवा प्रस्थापित तुम्ही सत्ता तुमच्या हातात असल्यामुळं ते आपण हिसकावून घेऊ नये. आणि जर तो हिसकावून घेण्याचा प्रयत्न झाला तर ओबीसी त्याला प्रति आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. शेवटी ओबीसीच्या ह्या मुलाबाळाचं आरक्षण जे आहे ते आम्हाला वाचवायला लागेल. त्यासाठी कुठलीही बलिदान जे आहे, कुठलंही बलिदान जे आहे ते आम्हाला द्यावं लागलं तर काही हरकत नाही. या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड भटक्या मुक्ताचे नेते आहेत, आगरी कोळी समाजाचे या ठिकाणी सगळे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे समाज नेते जे आहेत, आम्ही एक दिला तर हा ओबीसीचं आरक्षण जे आहे ते संरक्षण जे आहे ते आम्ही सुद्धा केल्याशिवाय राहणार नाही. समजा सत्तेच्या माध्यमातून त्यांनी घेतलंच आरक्षण, पण ही सत्ता उलथवून टाकून पुन्हा ते आरक्षण प्रस्थापित करण्याची ताकद जी आहे ती या ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या मध्ये आहे.
अण्णा, मनोज जरांगे यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये 288 उमेदवार उभे करण्याची घोषणा केलेली आहे. तुमचं कसं, तुम्ही सगळे 288 उमेदवार उभे करणार आहात का?
हे पण आम्ही तर ही तयारी तर आम्ही आधीच केली, 3 महिन्यापासून आम्ही केली. आमचा पक्ष स्थापन केला, पक्ष रजिस्ट्रेशन टाकलेलं आहे. लोकसभेचे आम्ही 16 उमेदवार आम्ही एका महिन्यात आम्ही उभा केले, ते लढतायत आता. मी सुद्धा सांगलीमध्ये निवडणूक लढून आलेलो आहे आणि आम्ही ते आधीच केलेली आहे. त्यामुळे ही लोकसभा झाल्या त्याला 288 मतदारसंघात आमचे उमेदवार जे आहेत ते ओबीसी बहुजन पार्टी म्हणून त्या ठिकाणी उमेदवार नक्कीच त्या ठिकाणी लढणार आहेत. जरांगेंनी जर समजा पक्ष काढला किंवा त्यांनी समजा उमेदवार उभा केले तर आम्ही त्याचं स्वागत करू, कारण त्या ठिकाणी जे आहे मग सरळ सरळ जे आहे मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारची लढत जी आहे ती होण्याची शक्यता आहे. आणि त्यामध्ये संख्याबळ जे आहे, संख्याबळानुसार मराठा समाज फक्त 10-12% महाराष्ट्रामध्ये आहे आणि ओबीसी जो आहे तो 60-65% आसपास आहे. त्यामुळे संख्याबळानुसार आमचे उमेदवार जे आहेत ते 100% त्या ठिकाणी निवडून येणार आहेत.
अण्णा, तुम्ही जसं मराठा ओबीसी उल्लेख केला, आता बीडमध्ये तसं वातावरण पाहायला मिळतं, कसं बघताय?
थेट मराठा आणि वंजारी समाजाचं विभाजन झालेलं आहे. पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे जे आहेत, मराठा ओबीसी आमने सामने आहेत बीडमध्ये.
मला तसं काय वाटत नाही, कारण पंकजाचं स्टेजवर बघितलं तर सगळे मराठा समाजाचे त्या ठिकाणी माजी आमदार असेल, आमदार असेल, सगळे त्या ठिकाणी पंकजाच्या सोबत आहेत. आणि माझ्या मते पंकजा असतील, मुंडे साहेब असतील, त्यावेळी वास्तविक आता मराठा आरक्षण असेल किंवा ओबीसी आरक्षण असेल ते सगळ्यांना सोबत घेऊन मुंडे साहेबांनी राजकारण केलेलं आहे आणि त्यांची मुलगी त्या ठिकाणी हे करत आहे आणि त्यांच्या व्यासपीठावर सगळे मराठा समाज नेते जे आहेत ते त्या ठिकाणी असल्यामुळं तो वाद त्या ठिकाणी आहे असं मला तर वाटत नाही.
ठीक आहे, राहिले कोण असते?
भोजने साहेब तुमचं
हा, भोजने साहेब बोला ना.
माईक लावू.
तुला बाटलीच्या पाण्याचं
प्रचाराचा शेवट झाला, अवघे आता काही तास राहिले, अनुभव कसा राहिला, कसा प्रतिसाद मिळतोय, समोरचे जे प्रस्थापित उमेदवार आहेत त्यांच्यासाठी भोजनेंचे काय
नाही, सध्याचे जे दोन्ही प्रस्थापित उमेदवार आहे ते दोन्ही एक तर प्रस्थापित पक्षांनी ओबीसीला इथे उमेदवारी दिलेली नाही आहे आणि दोन्ही मराठा समाजाचे आहे आणि दोन मराठा उमेदवाराविरुद्ध एक ओबीसी उमेदवार आहे. आणि जर मी मतदारांची संख्या बघितली तर जसं अण्णांनी सांगितलं की मतदानाची जी संख्या आहे ती आमच्या फेवरमध्ये आणि 100% आम्ही 1.5 ते 2 लाखाच्या लीडनी हा जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून येणार आणि ओबीसी बहुजन पार्टी जिथून तिचा उगम झालाय तिथून बहुजन पार्टीचा खासदार खात्रीने होणारच आहे.
तेच ना की इथं दोन उमेदवार सुद्धा धनगर समाजाचे, त्यांचं काही ऑब्झर्वेशन काही गणित मांडले
हा, नाही, त्याच्यातले दोन उमेदवार जसे आहे की आता वंचितचा जो उमेदवार आहे तर त्यांची जरांगेसोबत युती होणार होती त्यांच्या पक्षाची. मग मला नाही वाटत की ओबीसी वंचितला मत म्हणजे जरांगेला मत असं आहे, तर मला नाही वाटत ओबीसी जरांगेला मतदान टाकायच्या मानसिकतेत आहे. आणि जो दुसरा उमेदवार आहे तो अपक्ष आहे. त्या अपक्ष उमेदवारांचं काय आहे की अपक्ष तर असे तुम्ही 3 म्हणताय, असे तर आणखीन 5-6 उमेदवार आहे. त्यामुळे मला नाही वाटत ओबीसीनी ठरवलेलं आहे की 75 वर्षानंतर एक ओबीसी नावानी पार्टी तयार करायचं धाडस प्रकाश अण्णांनी दाखवलेलं आहे. आणि ही ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे ही जी जालन्यातली लढाई आहे ही तानाजी भोजनेची किंवा प्रकाश अण्णाची नाही आहे, तर ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि जे मतदान या ओबीसी बहुजन पार्टीला पडणार आहे याच्यातून ओबीसीची ताकद दिसणार आहे इथं. आणि मला खात्री आहे की ओबीसीचं ह्या इथं ओबीसी येणाऱ्या निवडणुकीत ओबीसीचं मत, ओबीसीची पार्टी, ओबीसीचा नेता आणि ओबीसीचीच सत्ता या तत्वावर मतदान करून 100% निवडून देणार आहे.
विकास करणार.
गेलं.